आज आटपाडी तालुक्यातील विभूतवाडी येथे जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचारासाठी भव्य आणि अर्थपूर्ण कार्यक्रम पार पडला. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत निंबवडे जिल्हा परिषद गटाच्या भाजपच्या अधिकृत उमेदवार सौ. माधवी काकी ब्रह्मानंद पडळकर तसेच घरणिकी पंचायत समिती गणाच्या अधिकृत उमेदवार सौ. वैशालीताई रमेश उर्फ बंडूशेठ कातुरे यांच्या प्रचारार्थ ग्रामस्थांशी थेट संवाद साधण्यात आला. यावेळी ग्रामस्थांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत गावाच्या विकासासंदर्भातील प्रश्न, अडचणी व अपेक्षा मांडल्या. या संवादात ग्रामीण विकास, शेतकऱ्यांचे हित, महिला सक्षमीकरण, युवकांना रोजगाराच्या संधी, शिक्षण, पाणीपुरवठा, रस्ते, आरोग्य सुविधा तसेच गावाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी आवश्यक असलेल्या मुद्द्यांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. केंद्र व राज्य सरकारच्या विविध लोककल्याणकारी योजनांच्या माध्यमातून गावागावात विकास पोहोचवण्याचा ठाम संकल्प यावेळी करण्यात आला. आमदार गोपीचंद पडळकर यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात भाजप सरकारने राबवलेल्या शेतकरी, महिला, युवक व सर्वसामान्य नागरिकांसाठीच्या योजनांची माहिती देत विकासाचा विश्वास जनतेने कायम ठेवावा असे आवाहन केले. उमेदवारांनीही आपण निवडून आल्यास गावाच्या विकासासाठी प्रामाणिकपणे काम करण्याची ग्वाही दिली. या कार्यक्रमास युवा नेते बंडूशेठ कातुरे, नगराध्यक्ष UT Jadhav, Bhajap Yuva Morcha जिल्हाध्यक्ष अक्षय राजमाने, नगरसेवक अजित जाधव, राजूशेठ जानकर, माजी समाज कल्याण सभापती कुसुम नाना मोटे, जे जे जानकर, मयुरेश गोळवणी, उमाजी चव्हाण, नारायण खर्जे, माजी सरपंच चंद्रकांत पावणे, प्रकाश मोटे, चेअरमन नाना मोटे, माजी उपसरपंच बिरा मोटे, चेअरमन तानाजी खर्चे, PP Jankar, Sanjay Kharje, Shankar Kharje, Duryodhan Mothe यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या थेट संवादामुळे भाजपच्या प्रचाराला अधिक बळ मिळाले असून येणाऱ्या निवडणुकांमध्ये भाजपच्या उमेदवारांना निश्चितच सकारात्मक प्रतिसाद मिळेल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.